नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एस के मॅथ्स युट्यूब चॅनलवर. Opportunities don't happen, you create them. याचा अर्थ असा की संधी या घडून येत नसतात, त्या आपल्याला घडवाव्या लागतात किंवा आपल्याला त्या निर्माण कराव्या लागतात. तर तसंच आपल्याला जरी संधी चालून जरी आली तरी जर आपला आपली मेहनत, आपला हार्डवर्क, आपला अभ्यास जर नसेल तर त्या संधीचं आपल्याला सोनं करता येणार नाही. तो त्यामुळे अभ्यास करत राहा, रेग्युलर मेहनत घेत राहा, वेळ नका वाया घालू. वेळच हा आपल्याला यश मिळवून देण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे. तर आपण लास्ट लेक्चरमध्ये पाहिलं की आपली प्लॅनिंग कशी असेल. हळूहळू आपण एक लेक्चर्स आणत राहू. आजचा आपला असेल L C M H C F म्हणजेच लसावि आणि मसावि याच्यावर आपला आजचं लेक्चर असेल. हे पाहून घ्या, लसावि मसावि. लसावि म्हणजे लघुतम सामायिक विभाज्य आणि मसावि म्हणजे महत्तम सामायिक विभाजक. लघुतम म्हणजे अशी लहान संख्या ज्या संख्येला त्या दिलेल्या दोन्ही संख्येनी किंवा तिन्ही संख्येनी ज्या काही संख्या असतील त्या संख्येनी भाग जाईल, अशी लहानात लहान संख्या म्हणजे लसावि. व मसावि म्हणजे अशी मोठ्यात मोठी संख्या जे जी संख्येने त्या दोन्ही संख्येला भाग जाईल. मला काय म्हणायचं हे पाहून घ्या, उदाहरणाने आपल्याला क्लिअर होईल. हे समजा बारा आणि अठरा आहे, यांचा लसावि आणि मसावि जर काढा म्हणले तर अशी संख्या शोधायची ज्या संख्येने या दोन्ही संख्येला भाग जाईल, तर दोनने जाईल, बेसखम बारा, ब्याण्णव अठरा. परत अशी संख्या ज्या संख्येने या दोन्ही संख्येला भाग जाईल तर तीनने जाईल, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ. आता या दोन्ही संख्येला भाग जाणारी अशी एक संख्या कोणती नाही, त्यामुळे मसावि हे आपला इथे स्टॉप झाला. मसावि इथे येईल आपला दोन गुणिले तीन बरोबर सहा. हे दोन गुणिले तीन बरोबर सहा आपला मसावि येईल. तर लसावीसाठी काय करायचं आहे, दोन गुणिले तीन गुणिले हे पण दोन, दोन गुणिले तीन, लसावी आपला बेत्रिक सहा, सहा दुने बारा, बारा त्रिक छत्तीस.
मसावि म्हणजे अशी मोठी संख्या जी संख्या या दोन्ही संख्येला डिवाइड करेल किंवा भागेल, अशी सर्वात मोठी संख्या ती आहे सहा. दोन पण आहे, तीन पण आहे, पण मोठी संख्या कोणती आहे? मसावि, महत्तम सामायिक विभाजक कोणता आहे तर सहा आहे. अशी मोठ्यात मोठी संख्या जी या दोन्ही संख्येला डिवाइड करेल. लसावि म्हणजे काय आहे तर अशी एक संख्या लहानात लहान जी या दोन्ही संख्येनं डिवाइड होईल. बारा ला छत्तीस ला बाराने भाग जाईल, छत्तीस ला अठराने भाग जाईल, त्यामुळे छत्तीस हा आपला लसावि झाला. लहानात लहान संख्या आहे जी ज्या संख्येला या दोन्ही संख्या भागू शकतील. मोठ्या संख्या भरपूर असतील पण लहानात लहान कोणती आहे तर छत्तीस आहे. बारा त्रिक छत्तीस, अठरा दुने छत्तीस. हे झालं आपलं लसावि मसावि. स्क्रीनशॉट घ्या एक वेळा काढून. अजून एक वेळा एक उदाहरण देतो म्हणजे व्यवस्थित क्लिअर होईल. हे घ्या बारा, अठरा आणि वीस. तिन्ही संख्येला दोनने भाग जाईल. बे सखुम बारा, ब्याण्णव अठरा, ब्याण्णव वीस. आता बघा, आता अशी एखादी संख्या कोणतीच नाही एक सोडला तर की या तिन्ही तिन्ही संख्येला भागू शकेल. त्यामुळे आपला मसावि आहे ते स्टॉप झाला. मसावि आपला दोनच येईल, कारण अशी कोणती संख्या नाही ज्या तिन्ही संख्येला भागू शकेल. या दोन्ही संख्येला भागू शकेल किंवा मग या दोन्ही संख्येला भागू शकेल, पण तिन्ही संख्येला भागू शकणार अशी कोणती संख्या नाही. त्यामुळे मसावि आपला इथे स्टॉप झाला. आता लसावीसाठी हे बघा, दोन बेत्रिक सहा, दोन ने या नऊला पूर्ण भाग जाणार नाही, त्यामुळे नऊ अशाला असे आणि हे बे पंचे दहा. मग आता हे पहा, नंतर अजून तीन, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ आणि हे पाचला पाच असे. ओके, तर आपला लसावि काय येईल? दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले पाच, बे दुने चार, चार त्रिकोण बारा, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस पंचे एकशे ऐंशी. हा आपला लसावि असेल, हा मसावि असेल.
याच्यावर काही उदाहरणे वगैरे विचारली जातात परीक्षेमध्ये. लसावि तर खूप महत्त्वपूर्ण आहे, पूर्ण मॅथेमॅटिक्समध्ये लसावीचा उपयोग होणार आहे आपला. पर्सेंटेज असो, रेशो अँड प्रपोर्शन असो किंवा मग तेच सरासरी असो, कोणताही कोणताही चॅप्टर असू द्या, लसावि मसावि हे आपल्याला गरजेचं आहे. तर मग ते हाच लसावीचा हा जो फॅक्टर आहे लसावि, हा प्रत्येक चॅप्टरमध्ये आपल्याला कामी येणार आहे. जर आपल्याला फॉर्म्युले पाठ करत बसायचे नसतील तर प्रत्येक प्रत्येक जर फॉर्म्युला पाठ करायचा नसेल तर लसावि हे आपल्याला शिकणं किंवा समजून घेणं खूप महत्वाचं असणार आहे. याच्यावर ऍक्च्युअल उदाहरणे कसे येतील ते आपण नंतरच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. आतापर्यंत तुम्ही हे सर्व पाहून घ्या. एक वेळा समजते का पहा, समजण्याचा प्रयत्न करा. समजत नसेल तर मी अजून समजेल किंवा मग व्हिडिओ बॅक घेऊन एक वेळा अजून डबल पहा. तर ठीक आहे, याच्यावरचे ऍक्च्युअल उदाहरणे कसे असतात, परीक्षेमध्ये कोणती उदाहरणे विचारली जातात ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये आणू. तोपर्यंत धन्यवाद, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.